नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया टिफिनसाठी झटपट होणारी दोडक्याची मूगडाळ घालून भाजी. अगदी लवकर होते आणि चवीलाही खूप छान लागते. चला तर मग पाहूया पुढची कृती आपण कशी करायची ते. इथे कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया. जिरंही छान फुललं की एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आहे, साधारण सात ते आठ पाकळ्या. त्याचबरोबर सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि एक पाव दोडका, दोडक्याची साल काढून चिरून पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तेलामध्ये आपल्याला एखाद्या मिनिट छान परतून घ्यायचा आहे दोडका. गॅसची फ्लेम मी इथे कमी केलेली आहे. आता इथे मसाले घालणार आहे आपण. दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धनापूड, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. मसाले आपण तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया दोडक्यासोबत. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे इथे. आता त्यामध्ये आपण एक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालणार आहे. टोमॅटो हे आपला दोडक्यासोबत परतून झालेला आहे. इथे मी अर्धा तास भिजवलेली मुगाची डाळ घालते आहे. तुम्ही मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ घालू शकता. ह्या दोन डाळी लवकर शिकत शिजतात. पण तुम्हाला तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ घ्यायची असेल तर ती थोडीशी एक शिट्टीवर शिजवून मग आपल्याला भाजीमध्ये वापरायची आहे, जेणेकरून व्यवस्थित लवकर शिजले जाईल. आता डाळही आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे दोडक्यासोबत. झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया, साधारण दोन मिनिट. दोन मिनिटांनंतर एकदा परतून घेऊया छान. दोडक्याची भाजी ही लवकर शिजते, फार वेळ लागत नाही दोडक्याची भाजी शिजण्याकरता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि थोडीशी साखर. साखरही तुम्हाला आवडत असेल तर घालायची आहे, नसेल आवडत तर स्किप केली तरी चालणार आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. साधारण अर्धी वाटीचं पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. आपण कोरडी डाळ भाजी करणार आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी टाकलेलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून भाजी आपल्याला शिजवायची आहे. एक एक मिनिटांनी झाकण उघडून हलवून पुन्हा झाकण ठेवून व्यवस्थित डाळ शिजेपर्यंत आपण भाजी शिजवून घेऊया. तरी मुगाची डाळ असल्यामुळे साधारण पाच सहा ते सात मिनिटांमध्ये भाजी आपली शिजून जाते.
जर तुम्हाला गरज वाटली तर गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं आहे भाजीमध्ये. इथे आपली डाळ छान शिजलेली आहे. कोथिंबीर घालून आपण भाजी सर्व केलेली आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.